नमस्कार, KJ news India मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी मारुती गुंडिले. आपण पाहत आहात आजच्या ठळक बातम्या. देवणी परिसरातील ग्रामीण भागात महालक्ष्मी गौरी पूजन घरोघरी साजरे. देवणी प्रतिनिधी लक्ष्मण रणदिवे. लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यातल्या देवणी खुर्दसह सर्व गावामध्ये देवणी परिसरात अतिवृष्टीच्या नैसर्गिक आपत्तीतून सावरत ज्येष्ठ गौरी देवीची स्थापना करण्यात आली आहे. ही स्थापना सोमवार दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी मोठ्या भक्तिभावाने घरोघरी मोठ्या उत्साहात करण्यात आली आहे. सध्या ही गौरी महालक्ष्मीचे पूजनही करण्यात येत असून काही ठिकाणी तांब्याच्या पायलीवर धान्याचे मुखवटे आदी रूपातही स्थापना करण्यात आली आहे. दरवर्षी कुटुंबाकडून महालक्ष्मीचे एकत्रितपणे पूजन केले जात असते. तर कुटुंबातील व्यक्ती नोकरी, कामधंदा या निमित्ताने बाहेरगावी असल्यास महालक्ष्मीच्या सणानिमित्ताने मूळ गावी आपले घरी 3 दिवसाकरिता का होईना येत असतात. महालक्ष्मीला नऊवारी साडी, कंबरपट्टा, पोहेहार, मंगळसूत्र, बाजूबंद, मोत्याची माळ आदी अलंकाराने साज घातले जात असते. तर भाज्या, विविध खाद्यपदार्थाचा नैवेद्य महालक्ष्मी गौरी देवीला फार मोठ्या श्रद्धेने दाखविले जाते असते. पूजन झाल्यावर 16 भाज्या, विविध खाद्यपदार्थांचे नैवेद्य दाखवले जाऊन सुख समृद्धीची कामनाही करण्यात येत असते. यावेळी केळीच्या पानावर 16 भाज्या, चटण्या, कोशिंबीर, कढी, भजी, वडे, करंजी, लाडू, मोदक, पुरणपोळी विशेष प्रसाद म्हणून देवी गौरीच्या पुढे ठेवला जातो. सुवासिनी ओटी भरतात. विविध फुलाचे हारही, अगरडा, फराळ आदी साहित्याचीही सजावट करण्यात येत असते. देवणी प्रतिनिधी KJ news India Marathi. आपण पाहत राहा KJ news India.
Video पॅलेसला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.